कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. बरोबर गुंडाजी पाटील सेना केसरी 7 वाजून 57 मिनिटांनी कुस्तीला प्रारंभ. 14 वर्षाखालील मुलं लढतायत. यातूनच एखादा कैलासवासी युवराज पाटील तयार व्हावा हाच उद्देश डोळ्यासमोर बाबाराजेंनी ठेवलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या लहान मुलांना चालना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून युवराज पाटील यांच्या नावानं देखील एक वेळेला मैदान बाबाराजेंनी या ठिकाणी घेतलेलं होतं. योगेश जरा साईडला या, साईडला या. बाळासाहेब घनागडे उद्योगपती, कुस्ती मोतीबाग तालमीचे माजी पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन संभाजीराव पाटील, बबन चौगुले यांची आठवण आज होते. कब्जा घेतलेला आहे अभिनंदन शिरोळ. अभिनंदन शिरोळ यांनी कब्जा घेतलेला आहे. आतून हात पकडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. सेना केसरी गुंडाजी पाटील स्वतःचा आखाडा त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. सेना केसरी हा मानाचा ज्यावेळेला किताब मिळवला त्यावेळेला 5 किलो चांदीची गदा 2.5 लाख रुपयाने हत्तीवरनं पुण्यामध्ये मिरवणूक, असे जवळजवळ 50 एक गदेचा मालक असणारा सेना केसरी गुंडाजी पाटील रेफरी पंच म्हणून त्या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये लावलेला आहे. असा सुंदर कार्यक्रम अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेला आहे. सर्वांनी फार मोठी मोलाची साथ दिली त्याबद्दल बाबाराजे महाडिक कुटुंबियांच्या वतीनं सर्वांचा नौदल आभार आहे. नौदल काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जरा मला दिसू द्या कुस्ती हो, जरा बाबा जरा कुस्ती मला दिसू द्या. कब्जा मात्र अजूनच आणि एक नवीन परंपरा आहे आणि या परंपरेला छत्रपती शाहूराजांच्या काळामध्ये जे काही पैलवान, जुने पैलवान होते, जरा खाली जरा कुस्ती दिसू द्या. हा नियम बरोबर आहे. हा जरा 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 खुर्ची घेऊन योगेश तिथं जरा बसवलं तर पाठीमागच्या लोकांना जरा दिसत. खुर्ची द्या एक मॅडम, नाही खुर्ची द्या. घुटना ठेवण्याचा प्रयत्न परंतु आणि घुटना या डावावरती सर्वांचा आभार मानून हा कार्यक्रम संपला. अभिनंदन चव्हाण शिरोळ विजयी. सर्वांचा आभार.
सर्वांचे आभार मानतो. राज राज.
मी सांगितलेलं नाही. प्रेम कुंभार, प्रेमराज कुंभार, प्रेमराज कुंभार जिंकला आहे. नाही नाही, अभिनंदन देव्या पोऱ्यानं पुकारले. पुकारलं कोणी इथं? अण्णा, प्रेमराज कुंभारने जिंकल्या कुस्ती. हा.
चुकीचं झालंय जरा, प्रेमराज कुंभारनं जिंकली ना. सॉरी, वार्ताहर बंधू नोंद घ्या. प्रेमराज कुंभार. जरा वार्ताहर बंधू चुकीची दुरुस्ती करा साहेब. प्रेमराज कुंभार गुंतारावर विजयी म्हणून लक्ष पाहिजे. कारण काय झालं? केली का?
हा, प्रेमराज,
प्रेमराज होता. ताबा प्रेमराज कुंभारचा सुरुवातीपासून.
मग मी येणार सांगायला.
2 मिनिटं, 2 मिनिटं ना कुस्ती.